हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Follow. Follow चा मराठीत अर्थ मागोमाग जाणे किंवा येणे, पाठलाग करणे, अनुसरणे, अर्थ समजणे, आस्थापूर्वक लक्ष देणे, धंदा म्हणून स्वीकारणे, आज्ञा, सूचना इत्यादीप्रमाणे वागणे, व्यवसाय म्हणून स्वीकारणे किंवा त्यासाठी झटणे होत आहे. Followला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Follow the path through the woods. दुसरा वाक्य आहे, I couldn't follow the plot of the movie. तिसरा वाक्य आहे, The dog followed her wherever she went. चौथा वाक्य आहे, He made a sign for me to follow him.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.